नमस्कार मित्रांनो, आज वीस एप्रिल. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही भागांमध्ये वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज वीस एप्रिल. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, विदर्भापासून पूर्व विदर्भापासून तर इकडं मराठवाड्यातील दक्षिण परिसर तसेच पुणे विभागाचा दक्षिण भाग, कर्नाटक गोव्यापर्यंत, दक्षिण कोकणापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र अजूनही सक्रिय आहे. जरी त्याची काहीशी तीव्रता कमी झाली तरी पण याचा प्रभाव आजही महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. आजही काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस काही जिल्ह्यांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीला वादळी पावसाच्या सरी कोसळत असतानाच राज्यात उन्हाचा जो चटका आहे तो असह्य होऊ लागला आहे. तापमानाचा पारा काही ठिकाणी त्रेचाळीस अंशापर्यंत, काही भागांमध्ये त्रेचाळीस अंशाच्या पुढे देखील जाताना बघायला मिळत आहे. कोकण विभागामध्ये उष्ण दमट हवामानाचा इशारा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर इतरत्र काही ठिकाणी वादळी पावसाचा अलर्ट विजांसह ढगांच्या गडगडाटासह देण्यात आला आहे. मागील चोवीस तासामध्ये मालेगाव आणि बीड येथे राज्यातील उच्चांकी तापमान त्रेचाळीस अंशाच्या आसपास नोंदले गेले. काही ठिकाणी त्रेचाळीस पॉईंट एक, त्रेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस देखील तापमान बघायला मिळाले. जळगाव, सोलापूर, धुळे, वाशिम या भागांमध्ये बेचाळीस अंश आणि आस काही ठिकाणी बेचाळीस अंशाच्या पेक्षा जास्त तापमान देखील बघायला मिळाले. राज्यात बहुतांश ठिकाणी ता कमाल तापमानाचा जो पारा होता तो चाळीशी पार पोहोचला आहे. बऱ्याच भागामध्ये एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान बघायला मिळालं. तर आज सकाळपासूनच राज्याच्या काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, सोलापूर, सोलापूरचा दक्षिण भाग, कोल्हापूरचा दक्षिण भाग या परिसरामध्ये, दक्षिण पट्ट्यामध्ये, दक्षिण कोकणाचा एकदम दक्षिण टोकाचा भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी सकाळपासूनच पावसाचे वातावरण, तर हलका मध्यम वादळी वाऱ्यासह काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर हे जे वातावरण आहे हेच वातावरण काही ठिकाणी उत्तरेकडे, काही भागामध्ये पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुपारनंतर काही ठिकाणी पावसाचा जोर जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पुणे विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूरचा जो काही कोकणालगतचा भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
पुणे विभागामध्ये दुप दुपारी आणि दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सांगली, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील दुपारनंतर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये दुपारनंतर ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील, बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील बीड आणि बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता दुपारनंतर नाही, परंतु संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. वादळी वारे काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर वीस एप्रिलला कमी राहणार आहे. तुरळक ठिकाणी दक्षिण भागातील जिल्हे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या एक दोन ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो आज जळगाव, नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत काहीसं विखुरलेल्या स्वरूपात काही काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सर्वत्र ढगाळ वातावरणाची शक्यता नाही. पावसाचा जोर कमी असेल, एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. काही काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. अशा पद्धतीचा अंदाज मित्रांनो आजचा असणार आहे. दुपारनंतर काही अपडेटमध्ये बदल झाला तर दुपारच्या बाराच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट देऊच. ही होती महत्त्वाची आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तर एक लाईक अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.